राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवशरण पुजारी यांनी Patrakar Parishad घेऊन ओव्हरलोड वाहनांच्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन करणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी काही दिवसांपूर्वी केलेल्या आंदोलनानंतर विजय चौगुले यांचं नाव सांगून एका व्यक्तीने धमकी दिली होती. या विरोधात पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहे. मुंबई परिवहन कार्यालयाबाहेर ओव्हरलोड वाहनांविरोधात आमरण उपोषण करणार असल्याची प्रतिक्रिया शिवशरण पुजारी यांनी व्यक्त केली. तर सदर विषय विरोधी पक्ष नेत्यांमार्फत अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी सांगितले.
2024 पासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपप्रादेशिक आमचे अनेक वेळा आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहन साईन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. त्यानंतर दिनांक 17/6/2025 रोजी मला बोलले, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर उभा आहे. त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न केला, आपण कोण? त्यांचं असं म्हणणं होतं, माझं नाव विजय आहे, मी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचा पुतण्या बोलतोय, मी तुमच्या कार्यालयासमोर उभा आहे, आता तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो काय विषय? तर संबंधित सीसीटीव्ही फुटेज आणि माझे ऑडिओ रेकॉर्डिंग मी त्यांना सादर केलेलं आहे. पोलीस तपास करतायत म्हणून त्याच्या पुढे त्या अनुषंगाने मी अजून त्या विषयावरती काय जास्त बोलू शकत नाही, कारण पोलीस तपास त्या धमकीला घाबरणार नाही. जर घाबरणार असता तर एवढ्या मोठ्या विषयामध्ये शिवशरण पुजारी उतरला नसता. मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, मी तरी आपण मला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर मी मूळ विषयावरती येतो. आम्ही पनवेल RTO येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं पनवेल RTO.
23 जून रोजी राज्यातील सर्व शाळांना सुरुवात झाली असून अमरावतीच्या मनीबाई गुजराती हायस्कूल येथे शाळेमध्ये पर्यावरण प्रवेशोत्सव उपक्रम राबवण्यात आला. मुख्याध्यापिका अंजली देव यांच्या मार्गदर्शनात शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व सांगून त्याचे स्वागत केले. तसेच अमरावतीच्या आंबापेठेतील मनीबाई गुजराती हायस्कूलमध्ये देखील सकाळी 8 वाजताच्या ठोक्याला विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश केला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने टिळक लावून पुष्प उधळून स्वागत करण्यात आले. स्वच्छतेचा मंत्र पटवून देण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शाळेद्वारे रुमाल प्रदान करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना रोपटे आणि रुमाल देऊन स्वच्छता तसेच पर्यावरणाचा संदेश देण्यात आला. विद्यार्थ्यांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात येणाऱ्या वायाळ शिवार 192च्या वर्ग व 2 मधील 2 हेक्टर जमीन सरकारने जमा करण्याचे आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी तहसीलदार जळगाव जामोद यांना दिले असून जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाने त्या या प्रकरणी सीताबाई जाधव नामक महिलेने रफिक यांच्यासोबत गैरव्यवहार करत असल्याचे सिद्ध झाल्याने जमीन सरकार जमा होईल, परंतु अडाणी गरीब आदिवासींनी रीतसर कागदोपत्री व्यवहार करून घेत संबंधित लोकांना मोबदला देत कष्टाने गोळा केलेला पैसा लावत घरं उभारले अशा आदिवासी कुटुंबाचे जिल्हाधिकारी यांच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होणार आहे. तात्कालीन दुय्यम निबंधक यांनी जमीन वर्ग 2ची असल्यावर आदिवासी बांधवांच्या नावाने खरेदी कशी केली? तात्कालीन ग्रामसेवक यांनी रसलपूर ग्रामपंचायतचा 8 अ कसा दिला? यामध्ये एक आदिवासी बांधवाचे घरकुल मंजुरात होऊन मोबदला सुद्धा मिळाला आहे. हा प्रश्न सुद्धा मोठा गंभीर असून जिल्हा प्रशासन आता फसवणूक झालेल्या आदिवासींना कसा न्याय देणार आहे, हा मोठा बिकट प्रश्न निर्माण झाला आहे.
इकडेच मारून टाका, मग आम्ही इथून कधी जाणारच नाही. आम्हाला जे काही लागलं खर्च ते देऊन द्या.
आणि आम्हाला काय माहित आहे हे?
आम्ही चोरी नाही केली, आमची जागा नाही, आम्ही इथं राहिले आले, जागा घेतली, ते पाण्यात घर गिर सगळं गेलं आमचं, म्हणून इथं घेतले आम्ही.
गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका अनुदानिक आणि विना अनुदानिक 1038 शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी नव्या उत्साहात हजेरी लावली असून पहिलं पाऊल उपक्रमाअंतर्गत नव्या विद्यार्थ्यांचे ठसे उतरवण्यात आले आहेत. त्यांना वह्या, पुस्तके आणि गणवेशाचे वाटप करण्यात आले. तसेच फुलं देऊन त्यांचं विशेष स्वागत करण्यात आलं. शाळांमध्ये आज पुन्हा किलबिलाट ऐकायला मिळाला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि पालकांच्या डोळ्यातला अभिमान दिसत होता. नवीन शैक्षणिक वर्ष विद्यार्थ्यांसाठी यशस्वी आणि आनंददायी ठरावं अशी अपेक्षा शिक्षक, पालक आणि शालेय प्रशासनाने व्यक्त केली.
पहिले पाऊल या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डौकी येथे कार्यक्रम घेण्यात आला व पहिल्या वर्गात दाखल विद्यार्थ्यांना सर्वांना शाळेत आणण्यात आलं. त्यांना बँड पथकाद्वारे शाळेत हसत खाचत नाचत आपण त्यांना शाळेत आणलो आणि त्यांचं पहिले पाऊल या अंतर्गत त्यांचा ठसा उमटवला पायाचा आणि त्यांना वह्या, पुस्तके, शैक्षणिक साहित्य, गणवेश देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्याबरोबरच त्यांना जेवणासाठी आपण गोड जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आणि अशा प्रकारे सर्व विद्यार्थी आपण या ठिकाणी सतत हजर राहतील अशी अपेक्षा करूया. आणि या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्यगण, सरपंच, व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि अंगणवाडी सेविका आणि सर्व शाळेतील शिक्षक आणि गावकरी आणि पहिल्या वर्गातील पालक ज्यांचा प्रवेशोत्सव घेण्यात आला विद्यार्थ्यांचा, असे सर्व पालक या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते.
जालन्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय लाखे पाटील यांनी राज्य सचिव पदाचा राजीनामा दिला असून लोकसभा निवडणुकीत तिकीट देतो म्हणून उद्धव ठाकरे यांनी आश्वासन दिल्याने लाखे पाटील यांनी हातात शिवबंधन बांधले होते. मात्र संजय राऊत यांनी मनमानी कारभार चालवत जालन्याची काँग्रेसची जागा सोडवून घेतली नाही. त्यानंतर लाखे पाटील यांना राज्य सचिवपद देण्यात आले. जिल्हा पातळीवर कार्यक्रमांनाही डावलण्यात आल्याने संजय पाटील हे पक्षात अस्वस्थ होते.
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मला तुम्ही आमच्याकडे प्रवेश करा, जालना लोकसभा आम्ही सोडून घेऊ शिवसेनेला आणि सांगली काँग्रेसला देऊ. ज्यावेळेस या दोन लोकसभा मतदारसंघाचा टाय होता त्यावेळेस असं सांगून त्यांच्या शब्दाखातर मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांनी 2 ते 3 वेळेस संजय राऊत यांना जालना सोडून घेण्यासंदर्भात स्पष्ट सूचना केल्या, परंतु शिवसेनेमध्ये संजय राऊत हे त्यांचा वेगळा अजेंडा चालवतात आणि त्या अजेंडानुसार त्यांनी सांगलीतील प्रस्थापित काँग्रेस विरोधी नेत्याबरोबर साठगाठ करून विशाल पाटील खासदार होणार नाहीत, सांगली काँग्रेसकडे जाणार नाही आणि कुणीतरी एक कमकुवत उमेदवार त्या ठिकाणी देणे अशा पद्धतीची तडजोड केली आणि सांगली शिवसेनेकडेच ठेवलं की जे माहीत होतं या मतदारसंघामध्ये एक शाखाही त्या ठिकाणी शिवसेनेची नाही आणि पराभव अटळ आहे, परंतु केवळ विशाल पाटील यांना थांबवणं आणि कमकुवत उमेदवार देऊन दुसऱ्याला निवडून आणणं हा अजेंडा त्यांनी त्या ठिकाणी राबवला. तरीही त्यानंतर मी जी काही सचिव पदाची जबाबदारी मला दिली होती राज्याची, त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण काम केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉल जे काही पूर्ण काम मला दिलेलं होतं ते संपूर्ण काम मी केलं, परंतु वैयक्तिक जे काही संघटनात्मक काम आहे किंवा संघटनात्मक बाबीमधलं काम आहे त्यापासून मला सातत्यानं वगळण्यात आलं, राज्य लेवलवर असेल किंवा जिल्हा लेवलवर. आणि पुढे तर इतका प्रकार घडायला लागला की जिल्ह्याच्या कार्यक्रमाला मला बोलवलं गेलं नाही पाहिजे. जिल्ह्यामध्ये काही नियुक्त्या करत असताना त्यामध्ये विचारलं नाही पाहिजे. आणि जिल्ह्यामध्ये जे काही दौरे या ठिकाणी विरोधी पक्षनेत्याचे होत होते त्या दौऱ्यामध्ये मला जाणीवपूर्वक बाहेर ठेवून संघटनेमध्ये मी कामच करणार नाही किंवा काम मिळणार नाही मला, अशा पद्धतीचं वर्तणूक त्या ठिकाणी मला देण्यात आली. आणि त्यामुळं आणि गेल्या 8-10 दिवसामध्ये जो काही मराठवाड्यामध्ये शिवसेनेने शेतकऱ्यासाठी कार्यक्रम राबवायला सुरुवात केली अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कल्पनेतून, मुळात तो कार्यक्रमच माझे सहकारी लक्ष्मणराव वडले यांची संकल्पना होती आणि वारंवार आम्ही चर्चा करून तो कार्यक्रम बनवला होता. उद्धव साहेबांना सांगितला होता, विनायक राऊताबरोबर चर्चा केली होती आणि संपूर्ण राज्यभर तो कार्यक्रम राबवण्याची संकल्पना होती. परंतु तो कार्यक्रम अलगद अंबादास दानवे यांनी उचलला आणि उद्धव साहेबही नाही, आदित्यजींनी नाही, स्वतःच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम मराठवाड्यात राबवला आणि आपलं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे ढकलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि दुर्दैवानं हा कार्यक्रम राबवत असताना सुद्धा लक्ष्मणराव वडले असो किंवा मी असो, आम्हाला त्यातून संपूर्णतः डावलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये ज्या काही नियुक्त्या झाल्या, काली ज्या काही नियुक्त्या झाल्या, तर त्या नियुक्त्यामध्ये सुद्धा अंबादास दानवे यांनी स्वतःची मनमानी केली. जे काही निष्ठावान शिवसैनिक त्या जिल्ह्यामधले आहेत, ज्यांचे नावं दिले होते, ज्यांच्या संदर्भात चर्चा झाल्या होत्या, त्यांना नेमणुका न देता स्वतःचे मर्जीतील कॉन्ट्रॅक्टर लोकांना नेमणुका देण्याचं काम अंबादास दानवे यांनी केलं. पण हा सातत्यानं होणारा प्रकार बघून मी यापुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये काम न करण्याचं ठरवलंय. म्हणून सचिवपदाचा मी राजीनामा दिला आणि माझ्या पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा मी सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडे पाठवून दिलेला आहे.